हाय, मी जयश्री पाटील. अ, माचाळ गावात असे तर आपले स्वागत आहे. माचाळ गावात येणारे प्रत्येक पर्यटक हे अ, म्हणजे ते स्वतःचा एन्जॉय करण्यासाठी किंवा जे काही गाव बघण्यासाठी, इकडचं वातावरण बघण्यासाठी लोक येतात. परंतु इथे येणारा हा प्रत्येक माणसाला मी दोष नाही देत आहे, पण जे काही लोक असे आहेत ते इथे येतात, मद्यपान म्हणजे दारू पितात. त्या दारू पिलेल्या बाटल्यांना तर येण्यासाठी त्यांच्यासाठी गाड्या असतात, पण रिटर्न घेऊन जाताना त्या बॉटल जंगलात इतरत्र फोडून फेकतात. त्यामुळे इथे ज्या गुरं आहेत, माणसं आहेत, जी रानात जातात, शेती करतात, त्यांच्या पायाला लागतात, गुरांच्या पायांना लागतात. त्यामुळे तुम्ही या गावामध्ये पण गावाचं नुकसान करू नका. इथलं जे देऊळ आहे, इथे मंदिर आहेत, पाणी आहे, मचकुंद ऋषी म्हणून जी नदी आहे, मचकुंदी नदी म्हणून ओळखली जाते, जी इथूनच उगम पावते. आम्ही आज एवढ्या डोंगरात वसलो आहे ते पाण्यामुळे वसलो आहे. इथले लोकांना रस्ता नव्हता, कारण येण्या जाण्याचं दळणवळण नव्हतं. लोकं आजारी पडले तर त्यांना डोळीतून दवाखान्यात घेऊन जावं लागत होतं. त्याकरिता खटपट करून लोकांनी इथपर्यंत रस्ता घेऊन आले आहेत. असं नाही आहे की त्या रस्त्याचे त्यांना फार पैसे मिळाले आहेत किंवा काही, त्यांना काही मिळालेलं नाही आहे. फक्त स्वतःच्या मुलाबाळांना जो काही त्यांनी त्रास काढला तो त्यांच्या मुलांना होऊ नये त्याकरिता त्यांनी ही गाडी इथपर्यंत घेऊन आले. पण त्याचा गैरफायदा तुम्ही येणाऱ्या पर्यटकांनी घेऊ नका प्लीज. तुम्ही येता सगळे दारू पितात, रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत धिंगाणा घालतात, ओरडतात किती, दारू पिऊन इथल्या लोकांशी अरेरावी करतात, मंदिरांमध्ये चप्पल घालून जातात. तुम काही मासिक पाळी आलेल्या लेडीज असतात. आम्ही गावातली माणसं, इथे राहणारे रहिवाशी किंवा इथून जे काही मुलं त्यांच्या सुना गा मुंबईला राहायला गेले, त्या सगळेजणं ह्या गोष्टीचं पाळणूक करतात की जेणेकरून आपल्या पाण्याची अहेलना किंवा मंदिराची, देवांची अहेलना नाही झाली पाहिजे. तुम्ही या, फिरा, खा प्या, तुम्हाला त्याच्यासाठी कोणी काहीही बंधन नाही करणार. परंतु तुम्ही आमचे जे काही देवाचं किंवा पाण्याचं पावित्र्य आहे ते राखण्याचा तुम्हीही प्रयत्न करा आणि तो करावा, प्रयत्न नका करू, तो करा, असं आमचं मत आहे समस्त गावकऱ्यांचं. त्यांच्या वतीने मी तुमच्याकडे ही एक विनंती करते, तुम्ही या, माचाळगाव तुमचंच आहे, सगळ्यांचं आहे, फिरा, तिथे एन्जॉय करा, परंतु आमच्या देवळांमध्ये चप्पल घालून जाऊ नका. मासिक पाळीला असलेल्या स्त्रियांनी पाच दिवसांपर्यंत पाण्याच्या ठिकाणी जाऊ नका. एवढ्या डोंगरामध्ये पाण्यामुळे आम्ही लोकं वसलेलो आहोत. जर पाण्याचं पावित्र्य नाही राखाल तर ते पाणी आमच्यापर्यंत राहणार नाही. तर तुम्हाला आम समस्तांकडून मी कळकळीची विनंती करते की तुम्ही प्लीज प्लीज या, पण दारू पिऊन इतरत्र बाटल्या फोडू नका, घाण करू नका आणि इथल्या ॲटलिस्ट इथल्या लोकांना तरी त्रास देऊ नका, जे तुम्ही आता सध्याला करत आहात. काही लोकं, मी सगळ्यांना गृहीत नाही धरत आहे, पण काही लोकांना जे खरोखर ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. तर प्लीज मी सगळ्यांच्या वतीने तुम्हा सगळ्यांना विनंती करत आहे की तुम्ही या, एन्जॉय करा, परंतु नुकसान करू नका.
गावाला गावासारखं ठेवा. कोकण तुमचंच आहे, पण कोकणाची ती सुंदरता, ते पावित्र्य राखा. ते मुंबईसारखं त्याला करू नका. ब- पेप्सीच्या बॉटल, खाऊचे कप कचरे, दारूच्या बॉटल, तुमच्या ते चाकणा, हा सगळा प्रकार इथे टाकून जाऊ नका. एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.